नमस्कार दोस्तानो, बघा शेणखताला खड्डा पाडला म्हणून किती फायदा झाला बघा. हो का, वर शेणखत होतं, पाऊस आला की सगळ्या रानाने धुवून जायचं बघा. आणि शेणखताला खड्डा पडला, आता काय टेन्शन नाही. हे आज जर आपण कुटी केलेल्या वैरणीचा जर नाश झाला आणि ह्या खड्ड्यात शेणखत आणि ती कुटी टाकली की मस्तपैकी बघा एकदम भारी कुसतंय. म्हणजे म्हणते ती ना, हे आपलं खत, जतं शेतीला खत ततं वावरं पिकतं. मग वावर पिकलं तर आपण जगणार. म्हणून प्रत्येकाने सुद्धा असा खड्डा काढला पाहिजे शेणखताला. आणि हे खड्ड्यातच शेणखत पाहिजे, म्हणजे चांगल्या प्रकारे कुजतं. चिपाड जर असलं ना चिपाड, तर वर्षभरात एक नंबर काम होते, एक नंबर काम होते. म्हणून शेणखत पाहिजेत. आणि आपल्याकडे तशी जनावर बी भरपूर आहेत. तुम्हाला तुम्हाला वाटत असेल जनावर नाही ती का ह्यांना, हवाई शेळ्या आहेत या, या बाजूला शेळ्या आहेत या, त्या बाजूला पड्याला करडा आहे ती, आणि तो त्या बाजूला मसरं बसली ती. आपलं कडवळ बी चांगलं आले. आणि ह्या झाडाच्या बुडात हराळी लय वाढली होती. मग तुम्हाला सांगतो, हो का, ही भरून घेतल्यामुळं झाडं बी चांगली जोरात आलीत बघा. हो का, आणि इथं तुटाळी झालती म्हणून बघा इथे एक खड्डा काढून घेतला, मस्तपैकी झाडाला खड्डा काढून घेतला. आणि हो का, इथं आंब्याचं झाड लावले बघा, कशा इथं आंब्याचं झाड बघा. आणि इथं पण एक खड्डा काढून घेतला बघा. ह्या कोपऱ्यात एक झाड लावलं पाहिजे ना, ते कळलं का? आणि हो का, इथं पेरू किती भारी पेरू हो का दोस्तानो. झाड एवढं एवढंच आहे, पण कसं आहे पेरूचं कस हो का. ह्याला आम्ही शेणखतच भरपूर घातलंय. शेणखत घातल्यामुळे झाडं चांगली आली, नाहीतर कुठली हो. ह्याची निगा एकटा करतोय मी, आणि माझ्या सोबतीला माझा भाव पण आहे का. ही झाडं खुरपत सुद्धा नाही पूजा, पण ना खुरपत यावं, पण आम्ही डोक्यानं काम करतोय. हो कसं मग मुरुम भरला, किती पटांगण भारी केलंय. तेव्हा ही पेरूची झाडं मात्र एक नंबर आली. इकडलं सुद्धा पेरूचं झाड एक नंबर आणलंय बघा. कसं आहे पेरूचं झाड, एक नंबर पेरूचं झाड आणलंय. आणि तुम्हाला काय सांगायचं आहे, हे आपला प्रपंच असा बघा शेडात आहे. असू द्या, 4 दिवस हालात काढलं म्हणून काय माणूस मरत नसतोय बघा. हे बघा, ही असं आहे बघा आपलं, ही सगळा उघड्यावरचा संसार आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे अशा पद्धतीने सगळं शेडमध्ये आणून ठेवले. हे ही सरकी पेंट भिजू वाटल्या जनावराला, इकडं सरकी पेंट आहे, भरडा चारतो, गोळी पेंट आहे, करडाला मका आहे बघा. इथं तसं काही कमी नाही. म्हणजे सगळं बघा, हे जीवन म्हणजे हा नुसतं हालाकीचे जीवन आहे.
बघा, किती दिवस ह्या मुंगळ्याच्या घरात, मातीच्या घरात आणि लाकडं, त्या पत्र्यावर लाकडं होती कुजलेली. एकाच बारीला ती लाकड कुजलेलं पडलं असतं तर काय झालं असतं? म्हणून बघा, ही घर बांधायला चालू केलं बघा. पण घर बांधत असताना सुद्धा घरात काय ना काय आडफाट आणते ती. पण ह्या कुठल्याच आडफाटेला आम्ही दोघं भाऊ भाऊ न जुमानता काम करतोय बघा. म्हणजे एक नंबरच काम करतोय आम्ही. काय असं नुसतं म्हणून करत नाही, आम्ही जे बोलल ते कृतीतून करून दाखवतो. असं काय कुणाचं तुका म्हणे ते पाहिजे जातीचे येड्या गबाळाचं काय काम, असलं काय आपल्याकडे नसते बाबा. काम म्हणजे इथं एकदम भारीतलं काम असते आणि आम्ही कुठलं बी काम घेतलं ना तर भारीच करतो, असं लालीली बी करत नाही हो. ती पूजा नेहमी आमच्या घरात त्रास देते, पण आम्ही तिला डोक्यावरच घेत नाही, म्हणजे मनावरच घेत नाही. तिला काय बोंबलाय ती बोंबलती. कसं असतं माहिती आहे का, तिला बार घालत बसलं तर आपलं काम थांबतंय. म्हणून आपण कुठल्या कामाला थांबायचं नाही. आपण काय करायचं, शांत डोकं ठेवायचं आणि शांत डोक्यानंच करेक्ट कार्यक्रम करत जायचं असते. त्याला आडवं बोलून आडफाटा आणून काय फायदा नाही हो. पण किती दिवस ते आडफाटा आणणार? आडफाटा आणून काय फायदा पडणार आहे का? पण घर आपलं कसं झालं पाहिजे, टकाटक झालं पाहिजे. किती दिवस हे असं बाहेर काढायचं? किती बघा, हा इकडून जर वारं, रात्री इतकं वारं सुटलं होतं की कागदसुद्धा उडून गेला राव. कागद म्हणजे इतकं व्हाईट सुटती द्या, असल्या व्हाईटुळ्यात आम्ही शेडमध्ये काढलं दिवस. पण असू द्या, हे काही क्षणाचे दिवस असतात. एखाद्या माणसाला किती त्रास द्या, पण जितका त्रास तितकी माणसाची प्रगती होत असते, पण ती तिच्या लक्षात येत नाही. असू द्या, कसं आहे माहिती आहे का, येड्या माणसाची किती सांगितलं तर काय फायदा नाही. शहाण्या माणसाची चाकरी करावी, पण येड्या माणसाचा कधीच मालक होणे. म्हणून काय पण होऊ द्या, आम्ही दोघं भाऊ भाऊ बघा एकत्रच राहणार कायम. ती किती फुगू द्या, रोसू द्या, आडवी येऊ द्या, दगड टाकू द्या वाटेला, काही वाट बंद करू द्या, काही बी करू द्या, पण आम्ही आमचं काम चालूच ठेवणार म्हणजे ठेवणार आणि घर पुरं करणार म्हणजे करणार. लगेच आमचं फाउंडेशन झालं का लगेच तुम्हाला सांगतो, इटा आणून मस्तपैकी सगळं ओके करणार. तिला काय वाटतं इटा आणणार नाही ती, पण आम्ही इटा आणून दाखवणार म्हणजे दाखवणारच.